आपण बघत असाल तर आमच्या डोंबिवलीकरांसाठी एक भावनिक विषय आहे. डोंबिवलीचे तीन होतकरू, आमच्या डोंबिवलीतले तीन व्यक्तींचा मृत्यू पहलगामच्या हल्ल्यामध्ये झाला. त्याच्यानंतर भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये मोदीजींनी एक घोषणा केली होती की पानी और खून एक साथ नहीं बह सकता. आणि आज आपण त्याच पार्श्वभूमीवर एक क्रिकेटचा सामना भारत आणि पाकिस्तानमध्ये खेळतोय, तर क्रिकेट और खून भी एक साथ नहीं बह सकता अशी आमची भावना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या सामन्याचा आम्ही निषेध करतो आणि ते निषेध करण्यासाठी आज हे सिंदूरच्या डब्या पूर्ण देश महाराष्ट्रामधून पंतप्रधान मोदीजींच्या कार्यालयाला आम्ही पाठवतो आहे आणि आम्ही या सामन्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. आज आमच्याबरोबर इथे मनसेचे पदाधिकारी पदाधिकारी देखील आहेत, कारण हा विषय कोणा एकट्याचा नाही, हा विषय भावनांचा आहे आणि आम्ही सगळे एकत्र येऊन या विषयाचा विरोध करतोय.
आज जी एशिया कपमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच होणार आहे ती मॅच खरं तर होऊ नये असं अनेक राष्ट्रप्रेमी नागरिकांचं म्हणणं आहे. आणि खरं तर मॅच रुकवा दी पापा अशी जाहिरात जर एखादी आली असती तर ती बघायला आम्हाला आवडली असती, परंतु एका ठिकाणी ऑपरेशन सिंदूरसारखं चालू करायचं. पहलगाममध्ये जे आमचे बांधव डोंबिवलीतले तीन आणि महाराष्ट्रातले सहा बांधव जे मृत्युमुखी पडले, त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचा त्यांचं कुंकू पुसलं गेलं. आणि अशा परिस्थितीत जो पाक पुरस्कृत दहशतवाद आहे तो मुळापासून संपवून टाकण्याच्या ऐवजी यांनी अचानक युद्धबंदी केली, त्याची कारणं दिलेली नाहीत. त्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं गेलं त्याचं उत्तर अजूनपर्यंत त्यांच्याकडून आलेलं नाही. आणि अशा परिस्थितीत भारत पाकिस्तान सामना हा का खेळवला जातोय? पाकिस्तान हा भारताच्या स्वातंत्र्यापासून जर दहशतवादाला खतपाणी घालतोय हे सगळ्यांना माहिती आहे. आणि दरवेळेला तुम्ही पाकिस्तानला त्यांच्या भाषेत उत्तर देऊ वगैरे वगैरे सगळ्या वल्गना करता, तर त्याच्यापेक्षा जर भारत पाकिस्तान जी आजची मॅच आहे ती खेळू नका असे आदेश दिले असते तर मोदींचा आदेश कोण टाळणार नव्हतं. पण त्या ज्या भगिनी त्यांचं कुंकू पुसलं गेलं त्याचा सन्मान राखण्याकरता आज जसं मोदीजींनी मध्ये एक अभियान काढलं होतं की घर घर सिंदूर भेजो, तो घर घर सिंदूर भेजो पेक्षा आता जर पाकिस्तान मॅच थांबवली असती तर ते बरं झालं असतं. आणि त्याच अनुषंगाने आज ओरिजिनल शिवसेनेच्या सगळ्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत, पुरुष कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामार्फत आज मोदीजींना सिंदूर भेजो म्हणून त्यांना त्यांच्या वचनाची आठवण करून द्यायचा जो आजचा प्रयत्न आहे, जी निदर्शन आहेत त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना साथ देते. आणि एक राष्ट्रप्रेमी या नागरिकाने भारत पाकिस्तान सामन्याला जो खेळू नये अशी मोदीजींनी खरं तर सूचना द्यायला पाहिजे होत्या, त्या दिल्या नाहीत, त्याबद्दल त्यांचा निषेध करतोय.